24 हर पल आपके साथ सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने आनंदाने आणि विविध उपक्रमाने साजरा होत असतानाच पंजाब राज्यातील अमृतसर या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार परंतु जे बौद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याभोवती आग लावून पुतळ्यावर चढून हातोडीनं बाबासाहेबांच्या पुतळ्याची मोड तोड एका मातोपिरीने एका नराधमाने एका गांधीवादी वल्लवादी नराधमानी केली सदर घटना ही मान अत्यंत निंदनीय असून लोकशाहीला काळेबा फासणारी आहे तर निंदनी या निंदनीय घटनेचा हे पार्टी ऑफ दिल्ली आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं विविध संघटनेच्या वतीनं आपण या ठिकाणी जाहीर जाहीर असा निषेध करत आहोत आणि त्या माफेपुरीवर कडक देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी आपण या निवेदनामध्ये या ठिकाणी करत आहोत मी सन्माननीय सर्वजी साहेबांना परंतु करते त्यांनी आमच्या ज्या भावना आहेत त्या शासनाला त्यांनी करायला ही विनंती थँक्यू राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा